इंडी आघाडी पूर्ण ताकदीनं जनतेत फूट निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे, मात्र मतदारांनी एकजूट होऊन देशासाठी मतदान करावं असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. रामटेकमध्ये कन्हान इथल्या प्रचारसभेत ते बोलत होते. पंतप्रधानांनी मराठीतून भाषणाला सुरुवात केली.
प्रभू श्री रामचंद्राच्या पावन भूमीमध्ये आणि श्री रघुजी भोसले महाराजांच्या शौर्याचा वारसा लाभलेल्या या रामटेकाच्या पावन भूमीला माझा साष्टांग नमस्कार.
विरोधकांकडे कोणतीही नवी संकल्पना नाही असं सांगून विरोधकांवर कडाडून टीका करतानाच आपण मात्र देशसेवेच्या संकल्पापासून मागे हटणार नाही असा निर्धार पंतप्रधानांनी व्यक्त केला. इंडी आघाडी समाजात तेढ निर्माण करत असून भारतीय संस्कृतीवर प्रश्न उपस्थित करण्याची कोणतीही संधी ते सोडत नसल्याची टीका त्यांनी केली.
ये इंडी गठबंधन वाले और उनके लोग ये झूठ भी फैला रहे हैं कि मोदी तीसरी बार सरकार में आया तो लोकतंत्र और संविधान खतरे में पड़ जाएगा. पूरब से पश्चिम तक, उत्तर से दक्षिण तक, अगर इन लोगों के परिवार का, सरकार का एक प्रकार से कब्जा था, चारों तरफ वो ही नजर आ रहे थे. क्या उस समय लोकतंत्र खतरे में नहीं पड़ता था? एक गरीब का बेटा जैसे ही देश का प्रधानमंत्री बन गया, इन्हें लोकतंत्र और संविधान खतरे में दिखाई देने लगा. ये इंडी गठबंधन वाले कभी गरीब को आगे बढ़ते हुए नहीं देख सकते.
स्वातंत्र्यानंतर काँग्रेसनं जाणीवपूर्वक अनुसूचित जाती जमाती, मागासवर्गीयांना विकासापासून वंचित ठेवलं. डॉ बाबासाहेब आंबेडकर यांना भारतरत्नापासून वंचित ठेवलं, मात्र भाजपानं भारतरत्न देऊन त्यांचा सन्मान केला. सबका साथ सबका विकास हा संविधानाचा मंत्र आहे, मात्र घराणेशाही जोपासणाऱ्या पक्षानं संविधानाच्या भावनेचा नेहमीच अपमान केला. स्वतःच्या कुटुंबाचा विकास केला, मात्र आम्ही योजनांची शंभर टक्के हमी देतो, आमच्या योजना सर्वांपर्यंत पोहोचण्याची हमी आहे असं सांगून हाच खरा सामाजिक न्याय असल्याचं पंतप्रधान म्हणाले. जम्मू काश्मीरमधून तीनशे सत्तर कलम हटवल्यामुळे अनेक वर्गांना त्याचा फायदा मिळाल्याचं पंतप्रधान म्हणाले. नागपूर मतदारसंघासाठीचे भाजपा उमेदवार नितीन गडकरी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह इतर नेते सभेला उपस्थित होते.
संविधान आपल्यासाठी पवित्र असून काँग्रेसनं संविधान तोडण्याचं काम केल्याचा आरोप करत यासंदर्भात काँग्रेस अपप्रचार करत असल्याचं गडकरी म्हणाले. काँग्रेसनं गेल्या साठ वर्षात जे केलं नाही ते काम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दहा वर्षात केल्याचे प्रशंसोद्गार त्यांनी काढले. महाराष्ट्राच्या सामाजिक आर्थिक विकासासाठी जनता महायुतीला नक्कीच पाठिंबा देईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. राज्यासह देशात पंतप्रधानांची लोकप्रियतेची लाट दिसून येत असल्यामुळे विरोधक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर खोटे आरोप करत आहेत. भ्रष्टाचार आणि घोटाळा करणाऱ्या विरोधकांना पंतप्रधानांवर आरोप करण्याचा कोणताच अधिकार नाही असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. भ्रष्टाचारमुक्त प्रशासन तयार करणं हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा संकल्प असून त्यांच्या नेतृत्वाखाली देश वेगानं वाटचाल करत आहे असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. नितीन गडकरी यांच्या नेतृत्वाखाली विदर्भाचा विकास होत आहे आणि शिवसेनेचे उमेदवार राजू पारवे हे पहिल्यांदाच रामटेक लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत, त्यामुळे त्यांना अधिक मतांनी निवडून द्या असं आवाहन उपमुख्यमंत्र्यांनी यावेळी केलं.